श्री शिवजन्मोत्सव मध्यवर्ती महामंडळ व चंद्रनील सोशल फाउंडेशनतर्फे गुरुवारी सायंकाळी हुतात्मा स्मृती मंदिरात पालिका शाळेतील वंचित घटकातील विद्यार्थ्यांना शालेय साहित्य वाटपाचा कार्यक्रम मोठ्या थाटामाटात व उत्साही वातावरणात संपन्न झाला. याप्रसंगी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे शहराध्यक्ष सुधीर करटमल, माजी नगरसेवक नाना काळे, काँग्रेसचे प्रवक्ते प्राध्यापक अशोक निंबर्गी, श्रीकांत डांगे, माजी नगरसेवक जगदीश पाटील, श्रीकांत गाडगे, हेमा चिंचोळकर, प्रमिला तुपलवंडे, दीपक जाधव, काँग्रेसचे शहराध्यक्ष चेतन नरोटे, भाजपच्या शहराध्यक्षा रोहिणी तडवळकर आदी मान्यवरांची प्रमुख उपस्थिती होती. प्रारंभी छत्रपती शिवरायांना अभिवादन करण्यात आले. त्यानंतर अहमदाबाद येथे विमान अपघातातील मृत्युमुखी पडलेल्या व्यक्तींना आदरांजली वाहण्यात आली. सदर अपघातात मृत्युमुखी पडलेल्या व्यक्तींच्या स्मृतिप्रित्यर्थ कोणाचाही सत्कार करण्यात आला नाही.
दोन मिनिटे स्तब्ध उभे राहून श्रद्धांजली अर्पित करतोय. ओम शांती शांती शांती.
पालिकेच्या विद्यार्थ्यांना प्रमुख अतिथींच्या शुभ हस्ते शालेय साहित्य वाटप करण्यात आले. श्री शिवजन्मोत्सव मध्यवर्ती महामंडळ व चंद्रनील सोशल फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष सुशील बंदपट्टे यांनी आपल्या प्रास्ताविकात संस्थेच्या कार्याचा आढावा घेतला.
ह्या बॅग आणि साहित्य अतिशय चांगल्या क्वालिटीचे असून पुढील दोन वर्ष यांना काही होणार नाही याची हमी घेऊनच आपण हे वाटप करतोय. त्यामुळे येणाऱ्या काळात तुमच्या परिवारातल्या दुसऱ्या मुलाला पुढच्या वर्षी मी नक्की ते साहित्य पुरवेन अशी मी हमी देतो. आणि मला विन मला एकच सांगायचं आहे की प्रामुख्याने आपण महापालिकेच्या शाळेतील विद्यार्थ्यांसाठी आणि माझ्या भागातील आजूबाजूचे सगळे जे कष्टकरी वर्ग आहेत, कामगार वर्ग आहेत, अशा घरातल्या सगळ्या विद्यार्थ्यांना आपण या शालेय साहित्याचं वाटप करतो. महापालिकेच्या तब्बल पंधरा शाळा आहेत आणि त्यामध्ये शिकणारे खरं तर खरंच आपण ज्यांना आर्थिकदृष्ट्या वंचित म्हणतो अशा घटकांसाठी हे नियोजन करत असताना मला अतिशय आनंद होत असतो.
या कार्यक्रमात विद्यार्थ्यांमध्ये नवचैतन्य पसरल्याचे त्यांच्या हसतमुख चेहऱ्यावरून दिसून आले. चंद्रनील सोशल फाउंडेशनचा शालेय साहित्य वाटपाचा उपक्रम प्रेरणादायी व स्तुत्य असल्याची कृतज्ञतेची भावना महाराष्ट्र मागासवर्गीय शिक्षक संघटना मनपा शाखेचे अध्यक्ष नागेश गोसावी यांनी बोलवून दाखविली.
दोन हजार विद्यार्थ्यांना महानगरपालिकेतील जे विद्यार्थी शिक्षण घेतात त्या विद्यार्थ्यांना स्कूल बॅग बॅग वाटपाचा एक कार्यक्रम आयोजन कर केलेले आहेत. मला या ठिकाणी असं वाटतं की दोन हजार अठरा साली सरांनी पंचवीस बॅगापासून सुरुवात केलेली होती, ते आज दोन हजार विद्यार्थ्यापर्यंत द्यायचं, दोन हजार विद्यार्थ्यांना आज त्यांनी देत आहेत. याचा आनंद खूप होत आहे. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणल्यानंतर त्यांनी महानगरपालिकेच्या शाळेतील विद्यार्थ्यांची निवड के केलेली आहे स्कूल बॅग. महानगरपालिकेतील शाळेतील विद्यार्थ्यांसाठी सर्व शिक्षा अभियानांतर्गत मोफत गणवेश, पाठ्यपुस्तक मिळतात, परंतु स्कूल बॅग हे भेटत नाहीत. अत्यंत चांगल्या क्वालिटीचे, चांगल्या प्रतीचे स्कूल बॅग, दप्तर हे या ठिकाणी चंद्रनील फाउंडेशन यांच्यामार्फत येत आहेत. अतिशय चांगलं आणि स्तुत्य उपक्रम आहे त्यांचं.
मृणालिनी ताटे या चिमुकली विद्यार्थिनीने चंद्रनीलचे संस्थापक अध्यक्ष सुशील बंदपट्टे यांचा गुलाबपुष्प देऊन ऋण व्यक्त केले. या प्रसंगाने सर्वजण भावनिक झाले होते. या कार्यक्रमास विद्यार्थी, शिक्षक व पालकवर्ग मोठ्या संख्येने उपस्थित होता.